वैष्णवी आणि पार्थ, पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. सन मराठीवरती नवीन मालिका तुमची इथे. खूप खूप शुभेच्छा पहिले तर तुम्हाला. काय सांगाल मालिकेबद्दल आणि कसं वाटतंय?
Thank you. मालिकेबद्दल सांगायचं झालं तर तिकळी ही कन्सेप्ट फार पूर्वीची आहे, आताच्या काही लोकांना माहिती नाही आहे ती. तर तीन मुलांनंतरची चौथी मुलगी होते, तिला तिकळी म्हणतात आणि तिला अपशकुनी मानलं जातं. तर ही ओव्हरऑल कन्सेप्ट आहे आमच्या सिरियलची आणि सुरू झाली आहे, शूटिंग सुरू झालं आहे. आम्हालाही काही गोष्टी समजायला लागल्या आहेत आणि भूत असल्यामुळे ते एक इंटरेस्टिंग काहीतरी आहे आमच्या सिरियलमध्ये.
पार्थ?
आणि एकतर मुळात जे रोडारथाने जे मालिकेचं कथानक असतं त्याच्यापासून वेगळं जाऊन काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतोय आणि टेलिव्हिजनवर वेगळी कथा येते याची खूप एक्साइटमेंट आणि नर्वसनेस आहे. आणि आम्ही सगळ्या टीमनी मिळून एक वेगळं काहीतरी आणायचा प्रयत्न केला. I hope प्रेक्षकांना ते आवडेल.
बरं, ॲज अ लीड म्हणून ही फर्स्ट मालिका दोघांची सुद्धा, कसं वाटतंय आणि घरच्यांना किती प्राऊड फील झालेला आहे?
हो.
कारण प्रत्येकाला असतं ना की साईड रोल करता करता ॲज अ लीड म्हणून मिळावं असं आईवडिलांनाही वाटत असतं. काय सांगशील त्याबद्दल?
छान वाटतंय, आईवडिलांनाही छान वाटतंय. म्हणजे ज्यांनी आतापर्यंत बघितलंय मला साईड रोल करताना किंवा सेकंड लीड करताना, त्यांना असं वाटतं की हां, आम्हाला वाटायचं तू लीड करणारच लवकरच. तर त्यांचे तसे रिप्लायज येतात की कॉंग्रॅच्युलेशन्स, आम्ही सांगत होतो आणि तू करतेस आता.
पार्थ? कारण पार्थ प्रत्येक वेळी बाबा बोलताना दिसायचे की काय सांग?
हो हो नाही, बाबा खूप खुश आहेत आणि प्रोमो आल्यापासून तर त्यांनी सगळीकडे फॉरवर्ड केलं आणि सोशल मीडियावर तर रोज काही ना काही, मग मी जेवढं ॲक्टिव्ह नाही सध्या तितके ते ॲक्टिव्ह आहेत आणि मालिकेबद्दल पोस्ट करतायत आणि ओव्हरऑल सगळ्यांनाच आनंद आहे. आई पण खुश आहे, नातेवाईक पण सगळे खुश आहेत, मित्रमंडळी पण खुश आहेत आणि सगळेजण वाट बघतात कधी एकदा 1 तारीख येते आणि पहिला एपिसोड येतोय.
नक्की आम्ही एक्सायटेड आहोत, कारण प्रोमो एवढे हिट होते आणि गाजतेत. त्यामागचे काही किस्से असे काही घडले होते का की म्हणजे नाईट शूटच असेल, सो असं काही किस्से वगैरे घडले होते का? आणि इवन प्रोमो बघितल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
प्रोमो
म्हणजे शूटिंग करताना अशी काही भीती नाही वाटत, पण प्रोमो बघून भीती वाटली मला. जेव्हा ते गोदाचं लुक येताना दाखवलं ते असं मनात भीती वाटली मला खरंच. म्हणजे ते आम्हाला जर भीती वाटते आम्ही करून, तर लोकांना ते नक्कीच त्यांच्यापर्यंत ते पोचतंय प्रॉपर.
पार्थ?
आणि मी आयुष्यात पहिल्यांदा ॲक्शन केली, याआधी कधी ॲक्शन कधी केलेली नव्हती, तेव्हा माझ्यासाठी तो पहिला अनुभव होता. पण आमचे जे प्रोमो डिरेक्टर्स होते आणि आमचे जे ॲक्शन डिरेक्टर होते त्यांनी खूप मला सांभाळून घेऊन माझ्याकडून ते काढून घेतलं आणि त्यामुळे रिझल्ट असा इतका चांगला आलेला आहे त्यांच्यामुळे.
बरं, आपण हॉरर शो करताना आपल्याला कंट्रोल ठेवायचं असतं की हसायचं नाही आहे वगैरे, असं काही घडलं होतं का? कारण कंट्रोल आपण आपल्यावरती करत असतो, पण असे किस्से घडत असतात की हॉरर आहे सो फुटतो आपण, असं काही?
हॉररच्या बाबतीत म्हणजे हॉररचा एक सीन करताना, माझा सीन नव्हता तो, ते ट्रॉलीवर उभी राहिलेले, ट्रॉलीवर उभं राहिलेलं राहावं लागलेलं त्यांना आणि ते ट्रॉली खेचत होते. त्याचा थोडासा स्पीडचा बॅलन्स पाठीपुढे झाला आणि त्यांचा बॅलन्स खाली पडणारच असते, जरासाठी वाचले. सो तिथे आपल्याला एक काळजी असते की अरे लागेल, पण ते कुठेतरी हसायला पण येतं, ते तसं झालेलं.
आणि काय हॉरर जॉनर असल्यामुळे जे रूढार्थाने टेक्निकल ॲस्पेक्ट्स आहेत त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं जाऊन प्रत्येकाला, म्हणजे DOPना सुद्धा थोडीशी वेगळी लाईटिंग, थोडंसं वेगळा अँगल, काहीतरी वेगळा विचार करावा लागतो. आणि त्यानंतर अशा गोष्टी घडत असतात आणि असे किस्से घडत असतात आणि अजून किस्से घडवू असं वाटतंय.
नक्कीच पुढे आम्हाला इंटरव्ह्यूमध्ये पाहायला मिळतील असते.
येस.
इवन हे कोल्हापूरमध्ये शूट सुरू आहे, काय सांगशील त्याबद्दल? किती दिवस शूट सुरू आहे आणि कसं वाटतंय तिथे शूट करून?
कोल्हापूर म्हणजे रोज तांबडा पांढरा, कधी एकदा पॅकअप होतो आणि तांबडा पांढरा ताव मारतोय असं झालेलं असतं. आणि मी मुळात आता राहायला जयसिंगपूरला, जो कोल्हापूरचाच भाग आहे, त्यामुळे माझ्यासाठी तो एक आनंद आहे की मी माझ्या घरापासून अगदी जवळ शूट करतोय. आणि पावसाळ्यात कोल्हापूर खूप सुंदर दिसतं, त्यामुळे पावसाळा एन्जॉय करतोय तितकाच.
तुला कसं वाटतंय कोल्हापूर?
मी कोल्हापूरमध्ये कधी राहिले नव्हते याआधी, फर्स्ट टाईम आहे माझं. फार सुंदर आहे आणि म्हणजे आमच्या सेटवर सुद्धा आणि आम्ही जिथे राहतो तिथे सुद्धा कंटिन्यू वारा सुटलेला असतो, थंडगार वातावरण असतं, त्यामुळे हेल्थ खूप छान राहते तिकडे.
हे तो वारा फील देतोय की तुम्ही हॉरर करताय आणि त्या पद्धतीने.
फील देतोय आणि तो हॅपीनेसचा सुद्धा फील देतोय. होतं तसं, बॉडीला सवय नसते आपल्या, अचानक नाईट शूट वगैरे लागली 2-3 दिवस तर थोडी पंचायत होते <laughs> झोपेची. मग काहीतरी एनर्जी ड्रिंकसाठी कॉफी किंवा काहीतरी एनर्जी ड्रिंकसाठी आपल्याला घ्यावं लागतं.
बरं, मालिका हॉरर जॉनरची आहे. तुमच्या बाबतीत असे काही किस्से घडलेत का किंवा लहानपणी असा एखादा ऐकलेला तो आता शेअर करावा असं वाटेल?
ऐकलेत भरपूर, घडले असे नाही आहेत. याच्याकडे जास्त हा चांगला सांगू शकेल माझ्यापेक्षा.
नाही नाही, आणि आपल्याला माहिती आहे की प्रत्येक गावात एकतरी म्हातारा असतो ज्याला भूतानं तंबाखू किंवा काहीतरी मागितलेली असते, की असे किस्से खूप ऐकलेत. आता त्यातले किती खरे आहेत किती खोटे आहेत माहीत नाही. ॲक्च्युली माझा तसा अनुभव आलेला नाही आहे, पण काय माझा विश्वास आहे त्या गोष्टींवर काइंड ऑफ, तर बघूया.
म्हणजे मला असं वाटतं, जसं आपण म्हणतो की एक चांगली शक्ती असते, पॉवर असते, तशी कुठेतरी वाईट वाईब्स सुद्धा असतात. पण आपण त्याच्यात किती इन्व्हॉल्व्ह होतोय त्या गोष्टीवर ते आपल्यावर इफेक्ट करत असतात. तर आपण स्वतः जास्त पॉझिटिव्ह राहिलो तर ते आपल्याजवळ नाही येणार, या ह्याच्यात विश्वास आहे मला.
नक्कीच तुमच्याबरोबर एक चांगली शक्ती सुद्धा आहे पूजा नावाची. सो तिच्याबद्दल काय सांगशील? आणि सर सुद्धा आहेत, सो त्यांच्यासोबत काम करण्याचा तुमचा एक्सपिरियन्स?
माझा अजून सरांसोबत सीन लागलेला नाहीये, पण ओव्हरऑल जे आता आम्ही प्रमोशनसाठी आलो वगैरे, ते खूप म्हणजे फ्रीली बोलतात. असं एक दडपण वगैरे असं जे म्हणतो आपण तसं काही नाही वाटत आहे. आणि पूजासोबत प्रोमोमध्ये काम केलेलं, छान झालं. म्हणजे तेव्हा सुरुवातच आमची नाईट शिफ्टने झालेली, तर आम्ही व्हॅनिटीमध्ये एकत्र वगैरे होतो. त्याच्या आधी अशी काही खास ओळख नव्हती. छान आहे ती पण.
तर पार्थ?
पूजासोबत काम करायचा अनुभव तर आधीची जी सिरियल होती त्याचा मी खूप डायहार्ड फॅन होतो, त्यामुळे मी तिचा एक फॅन आहेच. त्यामुळे थोडंसं इंटिमिडेटेड होतो मी सुरुवातीला, पण तिने कम्फर्टेबल केलं आणि त्यामुळं अजून आमचे तितके मेजर सीन्स असे झालेले नाही आहेत. किरण सरांसोबत माझे सीन झाले आणि किरण सरांसोबत सुद्धा ते मला लहानपणापासून बघत आले, त्यामुळं आणि मी सुद्धा त्यांचं नाटकातलं काम बघितलं, तिकडे सुद्धा त्यांना ॲडमायर केलं, त्यामुळे त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव हा खूप चांगला आहे. आणि खूप दिवसांपासूनची इच्छा होती की मला किरण सरांसोबत एकत्र काम करायचं आणि ती आता फायनली पूर्ण होती.
बरं, या सिरियलचा जॉनर वेगळा आहे. तू कधी असे प्रँक केलेस का यांना घाबरवण्यासाठी किंवा असं काही?
यांना नाही घाबरवण्याचं काम केलं, पण मित्रांवर केलं.
त्याचं प्लॅनिंग चालू आहे पण आता काय.
मी साधारण अंगात भूत वगैरे आलंय आणि मला कोंबडा द्या, मला अंडी द्या वगैरे असं हा अभिनय करून बघितला रात्री 3 वाजता वगैरे आणि घाबरवलं मित्रांना बरोबर. आम्ही एका ट्रिपवर गेलो होतो तेव्हा हे केलं होतं सगळं.
अच्छा. ओके, म्हणजे सिरियलवरती सुद्धा काहीतरी ट्रायल घेशीलच तू.
बघूया आता, पण आता कळलंय ना, आता नाही.
Okay, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
1 जुलैपासून आमची सिरियल येते रात्री 10 वाजता सन मराठीवरती. म्हणजे तुम्ही सगळी तुमची कामं करून घरी आलेले असणार, तुम्हाला इझिली अवेलेबल असणार आहे TV बघायला. सो नक्की बघा, नक्की, आणि तुम्हाला खूप आवडेल.
1 जुलैपासून रात्री 10 वाजता सोमवार ते शनिवार सहकुटुंब बघा तिकळी, फक्त आपल्या लाडक्या सन मराठीवर.